नमस्कार मित्रांनो, आता आपण टाळगाव चिखली या ठिकाणी टाळगाव चिखली केसरी भव्य दिव्य अशी बैलगाडा शर्यत होती चौदा तारखेपासून तर आज सतरा तारखेपर्यंत. एक गावची यात्रा आणि गावची यात्रा कशी भरवली पाहिजे किंवा एक आयोजक म्हणून किंवा एक तरुण किंवा प्रत्येकाचं सहकार्य करून एक यात्रेला आपण कसं नावारूपाला आणू शकतो याचं एक आदर्श उदाहरण म्हणजे टाळगाव चिखली आहे. ग्रामस्थ सगळे मिळून मिसळून आणि प्रत्येकाने नियमांचं काटेकोर पालन करून एक सुंदर यात्रा आज पार पडली आणि त्या यात्रेचे आज मानकरी पक्षा गुरु आणि अजून दोन वासरं होती मित्रांनो गांड्यावरती, तर त्यांची आपण मुलाखत घेतलेली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. दादा नमस्कार, तुमचं स्वागत आहे चॅनलमध्ये.
नमस्कार.
आता मला एक सांगा, आज टाळगाव केसरी जवळजवळ आज चौथा दिवस, आज सेमी फायनल मेगा फायनल वगैरे होतं. टाळगाव चिखलीनी देवाची यात्रा असताना एक मोठं भव्य दिव्य नियोजन केलं. आज जवळजवळ पाच लाख रुपये बक्षीस होतं पहिल्याला. आज तुम्ही त्याचे मानकरी, काय सांगशाल त्याबद्दल आज?
भैरव शिवले साहेब आणि आम्ही लांडे, धनंजय दादा हो लांडे सर, लांडेवाडी पृथ्वी कन्स्ट्रक्शन, आम्ही एकत्रित येऊन हा एक चांगला निर्णय घेतला. प्रत्येकाच्या शब्दाला मान होता आणि त्याची ही आज शान आहे, म्हणून आम्ही टाळगाव चिखलीचा महाकेसरी महा घाटाचा राजा नवे नवे तर आम्ही एक नंबरची पाच लाखाची फायनल करू शकलो, हे आपणा सर्वांचं यश आहे असं मी म्हणतो.
हा हा काय वाटतंय आज अंतर्मन काय म्हणते एवढं मोठं यश?
अंतर्मन खूप खुश आहे.
हा,
आज एवढा समाज या बैलप्रेमी इतका खुश झाला, त्यातच आम्हाला खूप आनंद भेटला.
प्रेक्षकांचं प्रेम तुम्हाला आज भेटतंय. आता किती वर्षापासून आहे तुम्ही बैलगाडा क्षेत्रामध्ये?
खूप प्रेम. या गा गाडा क्षेत्रात चार पिढी बसून आहे, पण आपण हे सगळं करत असताना या पाठीमाग मुलांचं, कुटुंबाचं, कुटुंबातल्या सदस्यांचं फार मोठं यश आहे असं मी म्हणतो.
हा, हा, हम्म. आता मला एक सांगा, ह्याच्या आधी तुमच्याकडे कोणती कोणती बैल होऊन गेलेली आहेत गुरुच्या आधी काय?
गुरुच्या अगोदर भरपूर येऊन गेलेले आहेत, दहा पंधरा तरी असतील.
हा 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 हा. आता गुरुचं यश, गुरु मला वाटते शिंदे घाटात तुमची मुळात सावड कशी जुळली जुळून आली, काय सांगाल त्याबद्दल?
हे प्रेमाची सावड आहे, नाते संबंधाचे, आणि त्यात आमचे हे जवळचे स्नेही काय थोरात यांच्यामुळे ही सगळी जुळवाजुळव झालेली आहे.
हा, काय सांगशाल सागर दादा, आज एवढं म्हणजे नाही का सावड जुळून आणायची किंवा एखाद्या घाटात एवढ्या मोठ्या घाटात नियोजन करायचं म्हटलं का कसरत असती आणि त्या नियोजनातून एवढं मोठं यश, काय सांगशाल आजच्या यशाबद्दल?
यशाबद्दल मग बैल एक नंबर पळाली आणि नियोजनाचे बादशाह आहे अमोल शेठ थोरात असेल, भरत शेठ असेल, अजय शेठ लांडे असेल, त्यांनी एक नंबर नियोजन केलं.
हा हा
आणि हे कांड्याचं मग सगळ्यात बारखानले वासर भरत शेठच्या नियोजनात समजा कोटवडे असतील, उर्शाचे आमचे वैभव शेठ असतील, यांचं कांड पळालं.
हम्म. हा
कांड्यामुळे आज एक नंबर फायनल झाली.
हा मग कांड थोडक्यात आजच्या सगळ्या बारांमध्ये तुमचं कांड एकदम अंतर टाकून गेलं.
कांड कांड मग साठ फुटाचं अंतर ठेवून शेवट कांड गेलं.
हा
फायनलला थोडा आमचा गोठा झाला, बैल ठेसाळला, तरी पण बैलांनी आमची आजार राखली.
हा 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 टाळगाव केसरीचे पण मानकरी झाले, गदा घेऊन जायचे आज संध्याकाळी, पाच लाख पण बक्षीस आहे. कसं असणार आहे आता भविष्यात हे जोकाट आम्हाला पाहायला भेटेल का काय कसं? कारण भरत शेठचा आतापर्यंतचा रेकॉर्ड आहे बाबा, जोपर्यंत काय कमी जास्त होत नाही बैल तोपर्यंत तुमची सावड फुटत नाही. काय सांगशाल?
नाही,
प्रेक्षकांची एक अपेक्षा असते तुमच्याकडून नाही का?
प्रेक्षकांना हे जो का जोपर्यंत होईल तोपर्यंत पाहायला भेटेल. बरं, ही प्रेमाची सावड आहे, असं नाही की नाही का कमी जास्त काय, जोपर्यंत बैलाची मनं जुळतात तोपर्यंत असेच बैल एकत्र पळत राहतील आणि प्रेक्षकांना परत नेक्स्ट टाइम पाहायला भेटेल.
आता पक्षा जवळजवळ दोन तीन वर्ष झाले पळतोय, ह्या सीझन तर मागचं सीझन जवळजवळ टॉप मध्येच येतो. आज गुरु किती वय वगैरे त्याचं काय, वासर वासरू एकदम चर्चेत आले एकदम जोमात, काय सांगशाल वासराबद्दल?
वासरू दोन दाती आहे, पण पहिल्यांदाच त्यांनी आपल्या लांडेवाडीच्या घाटात कांड्यातून माग घेतलं.
हा
कांड्यात पण भरपूर गोळा पळत होता तो, पण लांडेवाडीत माग घेतल्यावर आम्ही तो पाहिला पाहिला थोडा नजरेत बसला गोरा की जेणेकरून आता पहिले आमची सावड चालू होती निलेश काळे संघ, पण योगायोगाने आता बैल पण चांगला पळायला लागला लांड्यांचा, मग घालायचं ठरलं, केली सावड एक नंबर बारी झाली आणि चिखली केसरी झालो आम्ही.
हा हा हा
आणि बैलांची बैलाची खासियत सांगायची माहिती पक्षाची, आदत गोरा घेतला होता, जस जसा मागं घातलाय आतापर्यंत रेकॉर्ड एकदाही बारी पडली नाही, जसा मागं घेतलाय तशाच आज तागायत.
गुरुबद्दल हा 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 हम्म
तिथून पुढे काही सांगता नाहीत बैलांचं, पण आज तागायत बैलांनी मान खाली घालून असं कधीच नाही केलं.
साधारण आता हा हा पक्षाचं म्हणजे नाही का थोडक्यात रेकॉर्ड, प्रत्येक गोष्टीला रेकॉर्डच आहे त्याचं, जुकाटात असेल किंवा कांड्यावरती पण तो तुफानच पळत होता. पण मी आता परत गुरुकडे येईन. गुरुचं शरीर वैशिष्ट्य वगैरे काय सांगशाल? कारण बैल दिसायला एकदम बारीक आहे, पुढचं भविष्य कसं पाहताय गुरुचं, काय सांगशाल?
भविष्य बैलाचं एकदम चांगलं आहे. आत्ताशी गोरा आहे, दोन दाती आहे, भविष्य एक नंबर आहे. अजय शेठ, अमोल शेठ जाते, त्यांची संघटना असेल, नियोजन एक नंबर त्यांचं करतात, ती एक नंबर भविष्य बैलाचं पुढे.
बाकी आयोजन नियोजन करताना किंवा एखाद्या बारीचं एवढं मोठ्या बारीचं जर सक्सेसफुल नियोजन करायचं असलं तर काय कसं केलं पाहिजे नियोजन, काय सांगशाल त्याच्यावर?
सक्सेस नियोजन करायचं पहिले आहे ना, बैलांचं तर जो पाहिलंच पाहिजे, पण माणसाची मनं पहिली जुळली पाहिजे.
हा हा
आजकाल माणसाची मनं जुळणं लय महत्वाचं काम आहे.
हा
बरं शेठ काय झाले, चौघांची चार आहे, एक उर्शाचा गोरा, एक काळूचा गोरा, एक लांडेवाड्याचा, बरं शेठचा तोरापूरचा, पण तिन्ही मालकाची एक समन्वय साधायचं काम बरं शेट करतात आणि ती कला त्यांच्या काय आहे त्याच्यामुळे हे सगळं जुळून येते.
हा हम्म.
बरंचशे डेअरिंगचा बादशाह आहे, कारण की एवढा लहान बैल एवढ्या मोठ्या बैलावर कोणी झोपणार नाही.
हा हा
भरत शेटनी डेअरिंग केली. भरत शेटचं लांडे मंडळींच्या वतीनं हार्दिक अभिनंदन.
हा हा हा. तुम्हाला शुभेच्छा आहे. एवढं जवळजवळ पाच लाख रुपयाचं पण बक्षीस म्हणजे पैशाचा काही मोल नाही याच्यात.
नाही नाही बक्षिसाबक्षी काही नाही, पण ह्यो चिखलीचा केसरी मान आहे ना, हा सगळ्यात महत्वाचा आहे.
हा हा
आणि ही सगळ्यात मोठी गावची यात्रा आहे,
हा गावची यात्रा
हा.
ही कुणी भरवलेली नाही, ही गावची सगळ्यात मोठी पुणे जिल्ह्यातली यात्रा आहे.
आहे नाही.
आता मी यात्रेकडे येईल, कारण काय होतंय ज्यावेळेस ग्रामस्थ किंवा ग्रामदेवतेची यात्रा एवढं मोठं नियोजन होत नाही, ज्यावेळेस कोणतरी स्पॉन्सर असतो किंवा एखाद्याचा वाढदिवस असतो, नेता मंडळी किंवा कोण, तेच आतापर्यंत ट्वेंटी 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 किंवा एवढ्या मोठ्या प्रमाणात यात्रा भरवत होते. आज टाळगाव चिखलीनी एक बैलगाडा मालकांसाठी एवढं मोठं नियोजन केलं, चार दिवस घाट, कसं नियोजन वगैरे कसं होतं टाळगावचं, काय सांगशाल?
टाळगाव चिखलीचं नियोजन एक नंबर होतं, नियोजनात काही शंकाच नाही. सेमी फायनल असेल, मेगा फायनल असेल, सिरियलचे तीन दिवस असतील, एक नंबर नियोजन चिखलीकरांनी केलं.
आता पुढच्या वर्षी जवळजवळ मला वाटते पहिल्या देणाऱ्यासाठी त्यांनी जाहीर केले एक लाख रुपये. पुढच्या वर्षीचं नियोजन आतापासूनच लोकांना करायला.
आणि आमचं यंदा दुसरं वर्ष होतं, तिसऱ्या वर्षाला जेसीपी,
हा, पुढच्या वर्षी जेसीपी. हा, <laughs> काय वाटते पुढच्या वर्षीचं कसं नियोजन करायला लागेल, काय सांगशाल?
पुढचे एवढं अजून बारा महिने जायचे. हा बैलांनी साथ दिले
बैलांनी साथ दिली तर वाहणार ते.
हा हा.
तर होणारच आणि प्रयत्न शंभर टक्के करू तिसऱ्या वर्षाला लावण्याचा.
कांड्याबद्दल काय सांगशाल सागर दादा?
कांड्याबद्दल आहे ना, आज फायनल तुम्हाला सांगतो, कांड्यामुळे झाले प्रामाणिकपणाने.
हा हा हा
कोटवडे पाहुण्याचे असतील, वर्षाचे वैभवशेटचे असताना एक नंबर वासर पळाली, सातीने पळाली आणि शेवटपर्यंत अंतर तेवढंच ठेवलं कांड्याने, तिन्ही राऊंड.
सात सात आठ आठ महिन्याचे वासर
हम्म
हा
आहेत, पण त्यांच्या जीवाच्या मानाने खूप पळाली. सगळ्यांची कांडी त्याची टाकली, पण हे कांड एक नंबर पळाले.
हम्म
टाळगाव चिखलीचा घाट म्हणलं की वर्षभर तयारी करतात. मोठा घाट आहे, तेरा सेकंदाचा घाट आहे. आणि तुम्ही या बैलांची आठ ते दहा दिवस अगोदर कशी तयारी केली होती, काय सांगता?
आठ ते दिवस आठ ते दहा दिवस नाही, याची तयारी जवळजवळ महिनाभर झाली चालू. हा घाट दिसतो तेवढा सोपा नाही, हा तेरा सेकंदचा घाट आहे आणि घाटाला पब्लिक भरपूर असतो, लोड आहे, कांड्याची मोठी कसरत, कारण की सिरियलला सत्तर फूट कांडा असतो, मेघाला साठ फूट असतो, त्याच्यामुळे सगळ्यात मोठी कसरत या घाटाची. हा घाट इतरांपेक्षा सगळ्यात वेगळा आहे. जेवढे घाट बसतो ना तेवढ्यापेक्षा गावचा घाट आणि एवढा मोठा इनाम आणि चिखलीचा केसरी लय मोठा.
सलग घाटांमध्ये पाहतो बऱ्याचशाची बारी असते. कसं नियोजन केलं तुम्ही?
नियोजन कसं म्हणजे आता बैल पळतात म्हणून नियोजन होते, बैलांनी जर साथ दिली नसती तर नियोजन करता येत नाही. पण बरेचशाच्या नशिबाने असा नवस करून सुद्धा एखाद्याला मुलगा नाही व्हायचा ना बैल यायचा धावणीला, असा हा पक्ष आमच्या धावणीला आला. याचं मोठं लय पुण्य केलं असेल बरंच शेटने, तो हा बैल लागला त्यांना.
हा बैल आहे, पण त्याच्याबरोबरचा जो बैल आहे या बैलाला सोडून उरतो तो पण.
याच्या याच्या पहिला आमचे बादशाह म्हणून ते आमच्या बैलगाडा संघटनेची शान, त्या बैलांनी पण आमचं लय नाव केलं मोठं.
आणि याच्याबरोबर जो बैल होता
त्याच्याबरोबर बैल अजय लांडेचे, आपले लांडेवाडीचे, नवीनच गोरा आहे. दोन गाठ झाले का दुकाटा घातला, कांड्यावर एक नंबर बैल पळाला.
बरोबर नाही पळतो.
भविष्य पण गुरुचं पण लय मोठं भविष्य आहे. पाहिलं ना तर शंभर टक्के, कारण की ना बैला संघ एवढा तेराच्या घाटाला तीन राऊंड पळून तो टिकतो ना, खरंच फाकडे आहे.
कांड्याचं नियोजन कसं होतं?
कांड्याचे नियोजन एक नंबर. बरं शेटनी सेकंदचा घाट, तेरा सेकंदला पल्ला मोठा आहे, पर साठ फूट कांडे, पब्लिकचा लोड आहे आणि सगळ्यात शेवटची घाटाचा राजा म्हणून सगळ्यात शेवटची बारी होती.
पल्ला जास्त आहे पळायला,
पब्लिकचा भरपूर लोड होता, पण बैलांनी शेवट राखली आणि आम्हाला गदीचा मानकरी झालो.
वाटच पाहून होतं पब्लिक, पब्लिक वाटच पाहून होतं.
हा हा पब्लिक ते शंभर टक्के वाट बैलाचं नाव आहे. बरं चारही बैलांचं नाव झालं, आता गुरुचं झालं, कांड्यावरचं झालं, पक्षाचं झालं. पळाली ना तरच किंमत आहे, नाही तर किंमत नाही.
तरच तुम्हाला किंमत आहे, नाही तर नाही.
त्याचा बैल टॉप पडेल ना त्याला किंमत आहे.
तेच दिसलं आज घाटात, तेच दिसलं आज. शेवटची बारी तुमची होती, पब्लिक बिलकुल ऐकलं नाही.
अरे अरे.
तुम्ही त्यांची प- डोळ्याचं पारणं भेटलं.
नाही नाही डोळ्याचं पारणं बैलांनी फेडलं. खरं जावं मी परत सांगतोय, नवस करून सुद्धा असा बैल आहे ना परत लागणे नाही तुम्हाला सांगतो. असा बरंच याच्या दावणीला बैल लागला. बस बैलाने राखली आज. एवढं
पुढचं नियोजन कसं आहे?
पुढचं आमचं देवाचं नाव आम्ही संभाजी महाराजांचे,
आवाज नाही. छत्रपती संभाजी
छत्रपती संभाजी महाराज की, शिवाजी महाराज की, हर हर
भैरवनाथ महाराज की.
महाराज की.
बोला.
बरेचसे तुमच्याविषयी भरभरून बोलले, विषयी भरभरून लोक बोलले.
भरत शेट नाही, आम्ही लांडे.
हे संपलं. कसं नियोजन तुमचं होतं?
आमचं नियोजन असं होतं की लांडेवाडीत आम्ही पहिल्यांदा अं, कांड्यावरचा बैल गुरु मागे घेतला. लोकांना बैल आवडला, पळताना आवडला, त्यामुळं त्यांनी नेक्स्ट घाट शिंदेगावला सस्पेन्स मध्ये शेवटच्या दहा मिनिटात गाडा सुरू व्हायच्या अगोदर सस्पेन्स मध्ये बैल झोपला आणि घाटाचा राजा झाला. त्यामुळे गुरु आणि पक्षाचं अभिनंदन आणि लांडे मंडळी आणि शिवले मंडळींचं पण अभिनंदन.
म्हणजे अचानक गुरु मागे घेतला,
हो, नाही, लांडेवाडीच्या घाटात आम्ही पहिल्यांदा कांड्यावर मागे घेतला. गाडी गावामध्येच बारी झाली पहिल्यांदा आणि दुसरा घाट अं, शिंदेगावला होता. शिंदेगावमध्ये घाटाचा राजा आणि एक नंबर फायनल झाली. आणि आज म्हणजे चारही दिवसात सगळ्यात आतून बारी आहे आमची लांडे आणि शिवले.
म्हणजे दोघांची एकदम मन जुळली.
एक मन जुळली एकदम.
आज पूर्ण ह्या एक म्हणजे एक मोठी यात्रा आहे आणि या यात्रेत पहिला नंबर आहे.
म्हणजे मा- म्हणजे
काय सांगा?
हे बघा, माझं पहिल्यापासून म्हणजे मी आता मी पण जॉब करतो, त्यामुळे माझं ब- वर्ष दीड वर्ष माझं स्वप्न होतं की एकतर बार अं, आपला बैल जवळेकरांच्या बारीत पडला पडला पाहिजे आणि एकतर वारंग्याच्या बारीत पडला पाहिजे, एक शिवल्यांच्या बारीत पडला पाहिजे. ते माझं स्वप्न शिंदेगावमध्ये कंप्लीट झालं.
शिवलांच्या बारीत पडला
हा, हे माझं स्वप्न होतं की टॉपच्या तीन बाऱ्यांमध्ये आपला बैल पळायला पाहिजे.
आणि आज चिखलीच्या टाळात घाटात मोठ्या
आज तर माझं स्वप्न कंप्लीट झालं. आज मी सुट्टी काढून आज घाटामध्ये एकदम मस्त,
कसं वाटतं? दोन्ही बैलांना लाज राखली.
एकदम मान राखली सगळ्यांची.
तुमचं.